रुशान नावाच्या माझ्या खवय्ये मित्राला हुक्के आली की आम्ही पार्टीचं नियोजन करतो. पार्टीचं नियोजन झालं की काय मग खेड शिवापूर साईडला छान छान हॉटेल आहेत, तिकडंच आमचा दौरा असतो. मग मी पोचलो की हडपसरला, त्याच्या बाईकवर बसलो आणि निघालो की आम्ही हॉटेलला. तर मस्तपैकी जाताना छान छान असं निसर्ग वातावरण आहे. मग काय जाताना रस्त्याच्या कडेला बोरांची झाडं दिसली. मित्र म्हणला लय दिवस झालं बोरं खाल्ली नाहीत. मी म्हणलं उतर की मग का गाडीवरनं मित्रा, आणि आपण मस्तपैकी बोरं खाऊ. काय उतरला की त्यो, मग काढली बोरं ना आम्ही दोघांनी पण बोरं खाल्ली. मग म्हणलं आता बोरं तर खाल्ल्यात, आता चला पुढं आपले मित्र लोक वाट बघतायत. मग आम्ही निघालो मग परत. जाताना एक टनेल लागला, जुना टनेल होता. काय सगळीकडे अंधारच अंधार. म्हटलं बाबा टनेल किती मोठा आहे काय, इतका लांब नव्हता टनेल, डिस्टन्स इतकं जास्त नव्हतं. टनेल आम्ही क्रॉस केला. त्यानंतर गणेश गुजर ह्या माझ्या मित्राच्या वर्कशॉपला आम्ही भेट दिली. हे वर्कशॉप वेळ येथे आहे, तर छान असं वर्कशॉप आहे. म्हटलं भावा बऱ्याच दिवसातून भेटला आहे, हा चला चला जायचं आहे आपल्याला पार्टीला. काय मग काय तो पण गडी खुश झाला. त्यानंतर विकास जाधव आणि अभिजित भगत हे दोन मित्र मागून आले. आम्ही बऱ्याच दिवसानंतर भेटलो होतो. असंच पार्टीचं नियोजन होतं आमचं. आमचा फ्रेंड्स फॉरएव्हर हा ग्रुप आहे. आम्ही गेली पंधरा वर्ष आमची मैत्री आहे, अविरत मैत्री आहे. तर पार्टीचं नियोजन केलं होतं. एक छानशा रेस्टॉरंटमध्ये आम्ही गेलो. सगळ्यांच्या इकडच्या तिकडच्या चर्चा वगैरे झाल्या. पुढचं काय प्लॅनिंग असणार आहे ते पण आमचं डिसाईड झालं. आणि त्यानंतर काय ऑर्डर काय करायचं याचं डिस्कशन चालू होतं. मग आता सगळ्यांनी एकमताने एक थाळी मागवायचं ठरवलं. त्या रेस्टॉरंटची स्पेशल थाळी होती मोठी, ती थाळी तुम्हाला आता समोर दिसेल. तर बघा, इतके सर्व प्रकारचे सर्व प्रकार आहेत त्याच्यात. मग काय, ए सगळ्यांनी मिळून फडशाच पाडायला सुरुवात केली. म्हणलं अरे खावा, नंतर शूटिंगचं बघू. सगळ्या दोस्तांनी मग मस्तपैकी एन्जॉय केला. काय आहे जीवनात, तुम्ही पण असंच एन्जॉय करत राहा. चला बाय, भेटूया पुढच्या व्लॉगला.